खरं तर याचं नाव शर्लॉक आहे. हा मुलगा आहे आणि आम्ही याला <laughs> ठकू मुलगी करून टाकलेलं आहे. आम्हाला ह्याला लुक्स वगैरे जेव्हा हवे असतात की ठकूनी इकडे बघावं तिकडे बघावं, आम्ही त्याची खेळणी घेऊन इकडे तिकडे फिरवतो. अगदी बाळ असल्यापासून माझ्या घरी मांजरं सतत आहेत. एकही दिवस माझ्या घरी मांजर नाही असं नसतं की आपण एक म्हणजे प्ले डेट सेट करायला हवी माझ्या मांजरांची आणि हिची. प्रत्येकाच्या घरी एक प्राणी असणं खूप महत्त्वाचं आहे. प्राणीप्रेमी तर लहानपणापासूनच. प्रायमरीमध्ये असताना तर माझ्या फ्रेंड्सना डाससुद्धा मारू द्यायचे नाही.
हाय फ्रेंड्स, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की बरेच सेलिब्रिटी असतात जे प्राणीप्रेमी असतात, मात्र सेटवर देखील बऱ्याचदा हे प्राणीप्रेम दिसून येतं. घरातले काही आपले जे पाळलेले प्राणी असतात, म्हणजे कुत्रा असू दे, मांजर असू दे, काही सेलिब्रिटी सेटवर आणतात. मात्र या सेटवर जे आहे ती एक खरंच मनीमाऊ आहे आणि म्हणजे ती कोणी घरून आणलेली नाही आहे, तर या मालिकेत ती मनीमाऊ तुम्हाला दिसते. आणि ती मालिका म्हणजे अर्थात तुम्ही ओळखली असेल, बॉस माझी लाडाची. माझ्यासोबत भाग्यश्री आहे. भाग्यश्री, स्वागत आहे पुन्हा एकदा लोकमतमध्ये.
Thank you, thank you so much.
बरं, आपण जसं बघतोय तसं मालिकेत सध्या दिसतेच आहे ठकू, पण काय सांगशील, म्हणजे मालिकेत पहिल्यांदा एखादा असा प्राणी असणं हे माझ्या मते खूप खूप काळानंतर झालंय असं.
बरोबर आहे. मालिकेत जनरली प्राण्यांना घेऊन शूट करणं खूप अवघड असतं, कारण त्यांचे मूड सांभाळावे लागतात. पण आमचं हे बाळ खूपच कोऑपरेटिव्ह आहे. म्हणजे अजिबात अजिबात आम्हाला याचा त्रास होत नाही. खरं तर याचं नाव शर्लॉक आहे. हा मुलगा आहे आणि आम्ही याला <laughs> ठकू मुलगी करून टाकलेलं आहे. पण ही खरंच खूप नाजूक, गोड आणि ब्युटिफुल असं मांजर आहे. एक स्ट्रेस बस्टर म्हणून पण खूपच या ठकूचा फायदा होतो आम्हाला सगळ्यांनाच. Like it's the favourite cast member.
आणि जसं आपण बघतोय, तुला स्वतःला मांजरींची खूप आवड आहे, तुझ्या स्वतःकडे मांजर आहे, त्याच्यामुळे ह्याच्याशी ट्युनिंग तुझं पटकन जमलं असेल ना?
अगदीच. म्हणजे आम्हाला ह्याला लुक्स वगैरे जेव्हा हवे असतात की ठकूनी इकडे बघावं तिकडे बघावं, आम्ही त्याची खेळणी घेऊन इकडे तिकडे फिरवतो. सो अशा छोट्या छोट्या ट्रिक्स तर माहीतच असतात. पण इन जनरल म्हणजे मजा तर येतेच. Like even though मी असू दे, कोणीही असू दे, I think कुणालाही मांजराबरोबर शूट करायला मजा येईल.
पण खूप जण असतात जे घाबरतात, म्हणजे एक वेळ काही जण असतात जे कुत्र्याला घाबरतात, काही जण एकदम मांजरीला घाबरतात. तर सेटवर आता हा जेव्हा आला असेल तेव्हा खूप जणांना भीती वाटली असेल का एकदम जेल झाला सगळ्यांना?
नाही, मी तरी अजून कुणालाच नाही पाहिलं की ज्यांना भीती वाटली आहे याला बघ. हे खूपच शांत आहे, कुणाला असं मारलं नाही आहे, नखं नाही काढली आहेत बाहेर, चावलं नाही आहे. It's a very cute cat.
तुझं जसं तुझ्या मांजरांसोबतचं ट्युनिंग आहे तसं ह्याच्यासोबत झालं असेल तर काय म्हणजे तुझ्या मांजरांची आठवण येते की नाही या निमित्ताने तुला, आणि ती कसर सगळी भरून काढत असेल अर्थात?
खूप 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 आठवण येते मला पिल्लांची. आणि मी नेहमी हिची जी आई आहे ऋतुजा, तिला नेहमी मी म्हणत असते की आपण एक म्हणजे प्ले डेट सेट करायला हवी माझ्या मांजरांची आणि हिची. ते खूपच मजेदार होईल. म्हणजे कधी असं झालं तर आम्ही त्याचे व्हिडिओज टाकू इंस्टाग्रामवर.
पण आता ही सीनमध्ये असते तर सीनमध्ये तुला खरंच त्रास होतो का नाही होत? म्हणजे कधीतरी बापरे तुझा परफेक्ट सीन झाला आणि हिच्या तिने गडबडच केली, उठूनच गेली. जसं आता आपण इंटरव्ह्यू सुरू करण्याआधी आम्ही तिला एवढं जवळ घ्यायचा प्रयत्न करतोय पण तिचं कुठेतरी भलतीकडेच जाणं आहे, तसं सीनमध्ये तुझ्या बाबतीत होतं बऱ्याचदा?
नाही, आत्तापर्यंत तरी तसं नाही झालंय, टचवूड. <laughs>
तिला पॅम्पर करण्यासाठी तुझे काय प्रयत्न चालू असतात की तुझ्यासोबत ती सतत राहावी आणि सीनमध्ये जास्त त्रास होऊ नये?
नेहमी आमच्या सेटवर हिची आई किंवा सगळेच ट्रीट घेऊन फिरत असतात. <laughs> जरा जरी हिने छान शॉट दिला की लगेचच हिला ट्रीट्स मिळतात. हिची खेळणी असतात बरीच, त्यामुळे एक उंदीर वगैरे इकडून सोडायचा तिकडून सोडायचा, पट्ट्या हलवायच्या, झालं पेशन्स संपलेला आहे. जाना मम्मा, जाऊ दे.
पण म्हणजे काय करते ती सेटवर? आता समजा तुमचा फावला वेळ तर तुम्ही इकडे तिकडे घालवता, पण हिचं सेटवर काय असतं? म्हणजे आता काय करते ती आता जेव्हा सीनमध्ये नसेल, कुठे इकडे तिकडे फिरत असेल, काहीतरी किस्से असतील तिचे?
ती झोपते, तिचं लाईफ सॉर्टेड आहे. ती जेव्हा काम करत नसते, जेव्हा आम्ही तिला त्रास देत नाही, तेव्हा ती छानपैकी तिची रूम ठरलेली आहे. इतकं तिला माहिती की तिची रूम वरती आहे, ती बरोबर निघाली की तिथे जाते, तिच्या बेडवर जाऊन ताणून देते. <laughs> त्यामुळे it's a very sorted cat. तिला कळलेलं आहे लाईफ काय. <laughs>
पण ती ट्रेन आहे का आणि खरी ती मनीमाऊ कोणाची?
ट्रेन तर आहेच, आणि खरी माऊ मी म्हटलं तुम्हाला जसं. सो ही आहे शर्लॉकची ठकूची आई, <laughs> गोडशी आई. त्यामुळे ती तर नेहमीच सेटवर असते, म्हणजे तिला तर फारच माहिती आहे तिच्या बाळाबद्दल आणि खूप तिला शांत करायचा प्रयत्न करते. इवन कॅट्सना स्ट्रेस होऊ नये शूटचा म्हणून सुद्धा तिच्याकडे बरेच रुटीन्स आहेत. सो या सगळ्या गोष्टी खूप काळजीपूर्वक केल्या जातात.
पण एक अशी गोष्ट आता हिने मेन्शन केलं म्हणून की तू त्यांना व्यवस्थित सांभाळते आणि आता हिने मेन्शन केलं तसं काय एक वेगळी ट्रिक असेल तुझ्याकडे की ह्यांना शूटिंग दरम्यान काही त्रास होऊ नये ह्याच्यासाठी काहीतरी एक ट्रिक आहे तुझ्या?
हां, पण ॲक्च्युली हे खूप आधीपासून ठरलं होतं की शूटिंगसाठी शर्लॉक असणार आहे. सो आम्ही खूप आधीपासूनच त्याला या गोष्टींची सवय करायला सुरुवात केली किंवा आता सेटअप जेव्हा आपला रेडी झाला होता, सो आम्ही त्याला सेटवरती आणायला सुरुवात केली. बेसिकली मांजरांना रुटीन फॉलो करायला खूप आवडतं. सो मग त्यांना त्या रुटीनमध्ये, पॅटर्नमध्ये टाकण्यासाठी आम्ही त्याला रोज सेटवर आणत होतो, भले शूट असो किंवा नसो. सो हीच एक बेस्ट ट्रिक आहे की तुम्ही त्यांना रुटीन लावायला पाहिजे.
म्हणजे आता भाग्यश्रीला पण माहितीच असेल तिच्याकडे कॅट्स असल्यामुळे की रुटीन कसं फॉलो करतात. बरं, जाता जाता आमच्या प्रेक्षकांसाठी की एवढं गोड एक बाळ असतं तुझ्यासोबत, तर तुझा स्ट्रेस बस्टर असेलच नक्की तो, तर काय सांगशील ज्यांच्याकडे खरंच ज्यांच्याकडे नसेल स्ट्रेस बस्टरसाठी किंवा जे प्राणीप्रेमी आहेत पण असं काही करू शकत नाहीत त्यांना काय सांगशील?
स्ट्रेस बस्टर म्हणजे प्राणी आवडत नाहीत त्यांच्यासाठी I really don't know, कारण अगदी बाळ असल्यापासून माझ्या घरी मांजरं सतत आहेत. एकही दिवस माझ्या घरी मांजर नाही असं नाही. त्यामुळे animals are the best stress busters. एकतर ते इतके इनोसंट, इतके प्युअर असतात, त्यांच्या डोळ्यातच ट्रूथ असतं, कुठे काही नाटक नाही, काही काही नाही. सो I think प्रत्येकाच्या घरी एक प्राणी असणं खूप महत्त्वाचं आहे. प्रेम पण खूप लागतं आणि त्यांनासुद्धा गरज असते. म्हणजे मी तर उलट म्हणेन प्लीज अडॉप्ट करा, प्लीज अडॉप्ट करा ज्यांना खूप गरज आहे त्या प्राण्यांना, स्ट्रे डॉग्सना. माझी पण तिन्ही मांजरं अडॉप्टेड आहेत. त्यांची आई मेली होती 2च दिवसाची असताना. त्यामुळे मी खूप रिसर्च करून यूट्यूबवरती सगळे त्यांचे व्हिडिओज बघून रात्री अलार्म वगैरे लावून उठायचे. म्हणजे प्रॉपर बाळंतपण केलं मी <laughs> त्यावेळेला. त्यामुळे ती ॲक्च्युली माझी बाळं आहेत.
पण मी तुझा एक व्हिडिओ पाहिला होता, एक फोटो होता तो सोशल मीडियावर पोस्ट केला होतास की तू शूटसाठी निघताना त्यांचे डोळे एकदम तुझ्या मांजरांचे हे असतात की अरे, म्हणजे ते प्राण्यांना कळतं म्हणतो ना आपण की सोडून जातोय, सो ते फिलिंग तुझ्यासाठी कसं असतं एकतर खूप दिवसांनी भेटल्यानंतर पुन्हा सोडून जाणं?
त्यांना लगेचच कळतं. म्हणजे मी बॅग पॅक केली की ते सगळे फिरायला लागतात आणि दारापाशी येऊन बसतात. त्यांना ॲक्च्युली कळतं की मी दाराबाहेर जाणार आहे, मी चालली, आता खूप वेळ येणार नाही आहे. आता मी त्यांना माझ्याबरोबर मुंबईत आणलेलं आहे, इकडेच आहेत ती. पण तरीही सकाळी शूटला निघताना सुद्धा ती अशीच करतात. ते फारच वाईट वाटतं.
पण तुला हे मांजरांचं प्रेम कुठल्या गोष्टीमुळे लागलं आणि अशी कुठली गोष्ट होती जेव्हा तुला वाटलं की नाही, मांजर हा प्राणी आपल्या आयुष्यात असावा, किंवा असं काय होतं की ज्याने तुला एवढं मांजरप्रेमी किंवा प्राणीप्रेमी बनवलं?
प्राणीप्रेमी तर लहानपणापासूनच. म्हणजे मला दया, म्हणजे मी प्रायमरीमध्ये असताना तर माझ्या फ्रेंड्सना डाससुद्धा मारू द्यायचं नाही. इतकी मी <laughs> जैनिझम म्हणजे नेक्स्ट लेवल जैनिझम होतं माझं. <laughs> पण हळूहळू I got better. मला कळायला लागलं की डास ओके आहे, त्यांच्यामुळे ॲक्च्युली <laughs> आपल्याला खरंच खूप काही होऊ शकतं. सो मी त्या लेवलपर्यंत पोचले की मी आता डासांना मारते. पण अगदी मुंगीसुद्धा I will make sure की जर माझ्या हातात असेल तर मी एका मुंगीला पण वाचवेन. आणि ॲक्सेसेबल म्हणजे डॉग्स आणि कॅट्स आहेत. आणि आमच्याकडे जनरेशन्सच्या जनरेशन्स कॅट्स वाढल्यामुळे ना असं नाही झालं आहे की नवीन एक मांजर आम्ही यावर्षी आणलं, असं नाही. बाळ असल्यापासून ती मांजरी, तिची पिल्लं, तिची पिल्लं, तिची पिल्लं अशी करत मी <laughs> 20 वर्ष त्या मांजरांबरोबर काढली आहेत.
बापरे!
म्हणून आमच्या घरी फक्त मांजर होतं.
अच्छा.
नाहीतर आम्ही काय, मी तर गोटही पाळायला तयार आहे, पण माझ्या आईला नाही चालणार. नाही, ॲक्सेसिबल काय आहे तर हेच होतं. त्यामुळे मांजर आमच्या घरात नेहमी असायला लागलं. पण इन जनरल मला मांजरं एकदम स्टुपिड आणि फनी वाटतात. म्हणजे त्यांनी काहीही केलं तरी हसूच येतं. इतकी मूर्ख असतात. <laughs> म्हणजे तेवढी एंटरटेनमेंट कुणाकडून मिळते तर ती मांजराकडून.
पण पहिली मांजर तुझ्याकडे जेव्हा असेल, जेव्हा तुला कळायला लागलं असेल की बाबा आता आपल्याकडे हा प्राणी आहे, कुठली आठवण अशी असेल तिच्यासोबत, जर तू म्हणते जनरेशनच्या जनरेशन एवढ्या मांजरी आहेत तुझ्याकडे, तर पहिलं असं कुठलं लक्षात?
मी 1 वर्षाची असताना जे मांजर आमच्याकडे होतं, मला खूप वाईट वाटतं त्या मांजरासाठी, कारण मी सतत त्याला जाऊन हात लावायचे, त्याची शेपूट ओढायचे. मग मला तेव्हा कळायचंच नाही, एका वर्षाच्या बाळाला काय कळणार आहे, एक सॉफ्ट काहीतरी आहे. मला खूप वाईट वाटतं त्या मांजरासाठी की तेव्हा <laughs> ते माझ्याकडे होतं. पण हळूहळू जेव्हा कळायला लागलं, I guess first स्टँडर्डमध्ये वगैरे, तर I was so good की मी I let them be. मला तेव्हाच कळत होतं की हा पण एक जीव आहे. तेवढंही अंडरस्टँडिंग I guess आजकालच्या मुलांमध्ये नसते, सिम्पथी, एम्पथी प्राण्यांबद्दलची किंवा इवन माणसांबद्दलची. They are only for themselves. So I guess I am very lucky की असं अपब्रिंगिंग होतं माझं की मला तो एक जीव आहे, आपल्यासारखाच जीव आहे, हे मला खूप लहानपणापासूनच कळलं होतं. सो मी फर्स्ट सेकंड स्टँडर्डपासूनच त्रास द्यायचा सोडून दिला होता. म्हणजे अगदी मी बटरफ्लाईजसुद्धा माझे फ्रेंड्स पकडायचे, मी जाऊन ओरडायचे त्यांना की असं असं कसं काय तुम्ही करू शकता.
आता तुझ्या घरी जी 3 मांजरं आहेत तर त्यांची नावं काय? जसं हिचं ठकू आहे तर त्यांची नावं काय ठेवली आहेस?
आत्ता सध्याची जी मांजरं आहेत, ॲज I said की त्यांची आई पण आमच्याचकडे होती आणि तिला आमच्या एका मागच्या कुत्र्याने मारलं, म्हणून आम्हाला माहिती होतं की 3 पिल्लं आहेत, आता काय कसं वाढवायचं त्यांना. तर मी दूध पाजायचे त्यांना, त्यांचं एक स्पेशल पावडर येते, मग त्याच्यात पाणी वगैरे घालून दूध करायचं असतं. आणि म्हणजे दूध देताना असं व्हायचं की 2 आयडेंटिकल कॅट्स होती, कुणाला दूध दिलं हेच मला कळायचं नाही, दोघेही ओरडत असायची. ठेवलं की मला आठवायचं नाही मी कुणाला एक्झॅक्टली दिलं होतं. <laughs> मग आम्ही शोधून काढलं की काहीतरी खूण वेगळी असेल. मग एकाच्या पाठीवर आम्हाला छोटंसं आय असं दिसलं, एकाच्या पाठीवर छोटंसं वी होतं. मग मी आईला सांगताना किंवा आम्ही मेन्शन करताना आईला दिलं, वीला दिलं. आणि गॅल म्हणजे एक वेगळाच कलर होता, गॅल डॉट तेव्हा खूप मला आवडायची म्हणून त्याला गॅल इन जनरल बोलायला लागलो. मग ते I, V आणि गॅल ही नावच पडली. <laughs> त्यामुळे ते I, V आणि गॅल.
सुपर्ब. खरं तर खूप वेगळ्या आठवणी असतात प्राण्यांसोबतच्या, तुझ्या देखील भावना आम्ही समजू शकतो आणि आताही आहे. तर जाता जाता प्रेक्षकांसाठी तर ही आली आहे फायनली, खूप खेळून खेळून आता आलंय.
बघितलं का तू कुठे म्हणा, तू का करतोय?
सो आता जाता जाता भाग्यश्री, प्रेक्षकांसाठी आता मालिका देखील सुरू झाली आहे, नुकतीच सुरू झाली आहे आणि आता सगळंच नवीन आहे, तर प्रेक्षकांसाठी एक खास काय सांगशील, मालिका सुरू झाली आणि कसे रिस्पॉन्स मिळतो?
मालिका तर सुरू झाली आहे, रेस्पॉन्स तुमच्याकडून हवाच आहे मला. प्लीज कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कसे वाटत आहेत एपिसोड आणि प्लीज बघत राहा बॉस माझी लाडाची रोज 8:30 वाजता sony marathi वर.
Thank you so much and all the best Bhagu.